नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीएम किसान आणि नमो शेतकरी हप्ता कधी मिळणार याची शेतकऱ्यांना आतुरता लागलेली होती. पण शेतकरी मित्रांनो, हप्ता कधी मिळणार पहा सविस्तर माहिती आपली व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,000 रुपये वितरित केले जातात. म्हणजेच हे पैसे वर्षभर प्रत्येकी 2,000 रुपयेप्रमाणे 3 हप्त्यामध्ये खात्यावर शेतकऱ्यांचे दिले जातात. कारण मागील हप्ता म्हणजेच 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025ला देण्यात आलेला होता. आता देशातील शेतकरी 20व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. पण 20वा हप्ता हा कधी मिळणार आणि हप्ता का लांबला? तर हप्ता लांबण्याचे कारण म्हणजे पंतप्रधान मोदी हे 2 जुलैपासून 5 देशाच्या दौऱ्यावर गेले होते. यामुळे किसान सन्मान निधी देण्यास हा विलंब लागलेला आहे. पण ही आता प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. पण यावेळी सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावर या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे जे शेतकरी करदाते असतील, शेतकरी कोणते कर्मचारी असतील किंवा ज्या शेतकऱ्यांना 10,000पेक्षा जास्त पेन्शन मिळत असेल अशा शेतकऱ्यांना या योजनेचा आता लाभ मिळणार नाही. तर या योजनेचा हप्ता म्हणजेच 20वा हप्ता महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मिळणार होता. पण आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 18 जुलै रोजी 2025ला बिहारमधील मोतीहारी इथे जाणार असतील. याच दरम्यान ते एका मोठ्या शेतकरी मेळाव्याला संबोधित करणार असून त्याच दिवशी म्हणजेच 18 जुलै रोजी 20वा हप्ता जाहीर करतील अशी माहिती आज मुख्यमंत्रीच्या बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.